नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बाजरीची भाकरी. तर ही बाजरीची भाकरी हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम असते. खूप छान चविष्ट लागणारी ही बाजरीची भाकरी कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी ते बाजरी बारीक दळून घेतलेली आहे, एकदम बारीक अशी दळून आणलेली आहे. ती एका प्लेटमध्ये चांगली चाळून घ्यायची आहे आणि त्याची आपण भाकरी बनवणार आहोत. जेवढं आपल्याला गरज आहे तेवढंच पीठ चाळून घ्यायचं आहे. पाण्याच्या साहाय्याने हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेत दोन्ही हाताने आपण व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे भाकरी चांगली बनली जाते, कुठे फाटत नाही, तडा जात नाही. व्यवस्थित असं मळून झालं की त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा. आता हा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. थोडंसं प्लेटमध्ये पीठ टाकायचं आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून दोन्ही हाताने थापायचं. थोडंसं पीठ लावायचं आणि दोन्ही हाताने थापून घ्यायची. थोडी मोठी झाली की आपण त्याच्यावरती तीळ लावून घेणार आहोत. तर आता आपण थापलेल्या भाकरीवरती तीळ लावून घ्यायचे. थोडंसं हाताने प्रेस करायचे म्हणजे चांगले चिटकले जातात तीळ. मी आता तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा पण चांगला गरम झालेला आहे. ही भाकरी आपण तव्यावरती टाकून घ्यायची. ज्या भागाला तीळ लावलं होतं तो भाग खाली जाईल आणि वरच्या भागाला आपण पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून झालं की पलटवायचे आहे. जो पाणीवाला भाग लावलेला आहे पलटवल्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे आहे. तर ही भाकरी खालून चांगली भाजलेली आहे, तर पलटवून तव्यामध्येच घ्यायची आहे. थोडीशी फुगली की आपल्याला तव्यामध्ये सुद्धा भाजता येते किंवा तुम्ही त्या जाळावरती सुद्धा भाजू शकता. मी ते थोडीशी तव्यावरती पण भाजलेली आहे, थोडी गॅसच्या फ्लेमवरती पण भाजून घेणार आहोत.
तर आता आपली ही एक भाकरी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा भाकरी भाजून घेणार आहे. तर आता इथे बघा, मी दुसरीसुद्धा भाकरी थापून व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. तर ही भाकरी बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, प्रत्येक भागामध्ये ही वेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि हिवाळ्यामध्ये खास करून ही बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे. अशा पद्धतीने मी या दोन बाजरीच्या भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने बनवा आणि ही गरम गरम खायला खूप छान लागते. याच्यासोबत तुम्ही गूळ आणि तूप लावून जर बाजरीची भाकरी खाल्ली ना तर खूप छान लागते. तर ही बाजरीची भाकरी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.